हॅलो मैत्रिणींनो, तर Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, आज आपण फायनली कुर्तीचं कटिंग करणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघ बघितलं होतं की कुर्तीचं कटिंग कसं घ्यायचं, अंगावरती माप कसं घ्यायचं, त्याच पद्धतीने जे मेजरमेंट घेतलं होतं त्याच्यामध्ये पूर्ण उंचीमध्ये किती इंच ऍड करायचं, त्याच्यानंतर छातीचं जे मेजरमेंट असेल त्याच्यामध्ये लुजिंग किती ऍड करायचं, त्याच्यानंतर चौथा भाग कसा काढायचा, तर कोणत्या भागाचा कशा पद्धतीने लुजिंग ऍड करून आणि आपल्याला चौथा भाग काढायचा ते डिटेलमध्ये आपण बघितलं होतं. आणि तुम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये समजलं असेल, काही शंका असतील तर परत विचारा. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहेत, मी बघितल्या आहेत, पण परंतु अजून रिप्लाय दिला नाही, तर देणारच आहे मी. जे मी तुम्हाला ड्राफ्टिंग दाखवली होती ड्रेसची, म्हणजे काल नोटबुकमध्ये दाखवलं होतं, तर ते बऱ्याच मैत्रिणींना स्पष्ट असं दिसत नाही, तर ते मी काय करणार आहे, एखाद्या कार्डशीट पेपरवरती ते ड्राफ्ट करून आणि मग तुम्हाला कम्युनिटीमध्ये शेअर म्हणजे शेअर करेल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते स्पष्ट दिसेल. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे आहे ना कुर्ती कटिंग करणार आहोत. आता कुर्ती कटिंग करायचं म्हटल्यावर आता तुम्ही म्हणणार की कुर्ती कटिंग करायची तर आपल्याला सर्व शोल्डर जसं निम्मा असेल तर ते ठेवून लगेच कट करायचं असं नाही. आता बोटनेक कुर्ती असेल तर त्याच्यामध्ये जे शोल्डर असतात ते आपल्याला जसेच्या तसं ठेवून कट करायला लागतं. कॉलर असेल तर त्याच्यामध्ये थोडासा अर्धा इंच ऍड करून आपल्याला मग कटिंग करायला लागतं. त्याच्यानंतर बॅक साईडचा आपला हा जसं की बोटनेक असेल, फ्रंट बाजूचा थोडासा ओपन नेक असेल सहा सातचा, त्यावेळेस शोल्डरमध्ये मायनस वगैरे होतं. आणि त्याच्यानंतर बॅक साईडचा गळा जसं चारचा असेल, तीनचा असेल, साडेचारचा असेल, पाचचा असेल आणि फ्रंट नेक हा सात वगैरे साडेसहाचा असेल, त्यावेळेस सुद्धा शोल्डरमध्ये निम्म शोल्डरमध्ये मायनस होतं. तर तेच आपण इथे बघणार आहोत. तर प्रत्येक कुर्तीसाठी तुम्हाला इथे फिक्स तितकंच शोल्डर घेतलं जाईल असं नसतं, त्याच्यामध्ये मायनस वगैरे करावं लागतं. तर ते आज आपण इथे कुर्ती कुर्ती कटिंग बघणार आहोत. गळ्यानुसार मी सांगणार आहे आणि गळा जसं चेंज होणार तसं कशा पद्धतीने मायनस वगैरे करायचं ते आपण जसं जसं व्हिडिओ बघणार आहोत. प्रत्येक कुर्तीचं ज्यावेळेस आपण कटिंग बघणार आहोत त्यावेळेस तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं जाईल. कारण एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला इथे म्हणजे तुम्ही म्हणणार की आता याच्यामध्ये आपण निम्म शोल्डर घेतलं, तितकं शोल्डर ठेवलं तर ते आपलं प्रत्येक साईजमध्ये तेच होणार. तुमचा गळा आठचा असेल आणि बॅक साईडचा पण समजा सातचा वगैरे असेल, आठचा असेल, तर मग अशा वेळेस अजून शोल्डर मायनस करून आपल्याला शोल्डर घ्यायला लागतात. तर त्याच्यासाठी फॉर्म्युला असतात ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथे मेजरमेंट मी सर्व लिहून घेतलेले आहे. तर मेजरमेंट कसं घ्यायचं, कसं लिहायचं, लुजिंग ऍड करून चौथा भाग कसा घ्यायचा ते तुम्हाला सांगितलं होतं, ते आता डिटेलमध्ये इथे मी सांगणार नाहीये, मागचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. आता फक्त इथे शोल्डर बघायचं आहे तुम्हाला. आता इथे शोल्डर आहे, ते शोल्डर माझं हे बघा साडे चौदा आहे, तर त्याचा सव्वा सात इंच निम्म शोल्डर घेतलेलं आहे. ओके, तर माझा जो नेक आहे अशा पद्धतीने आपली कुर्तीची ही ड्राफ्टिंग असणार आहे. तर हा फ्रंट नेक मी we घेणार आहे. ओके, तो सात इंचाचा घेणार आहे आणि बॅक साईडचा जो गळा आहे तो आपला चार इंचाचा असणार आहे तयार. ओके, तर अशा वेळेस बॅक साईडचा गळा हा चारचा आहे आणि पुढचा सात इंचाचा आहे, तर अशा वेळेस सुद्धा आपल्या शोल्डरमध्ये मायनस होतं. तर इथे शोल्डर जो निम्मा आहे त्याच्यातून मी पाऊण इंच मायनस करणार आहे आणि नंतर मग शोल्डर घेणार आहे, तो म्हणजे आपला साडेसहा इंच शोल्डर घेणार आहोत. ओके, आणि मुंडा आहे तो कसा घ्यायचा ते आपण इथे बघणार आहोत. आता इथे बघू शकता माझी जी कुर्तीची लेंथ आहे ती आपल्याला बघून घ्यायची आहे. तर इथे मी कुर्ती ही लॉंग मध्ये कट करणार आहे. तर कुर्तीची जी उंची आहे ती अठ्ठेचाळीस आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच आपल्याला मार्जिन घ्यायची. तर माझी इथे परफेक्ट अशी उंची येत आहे, थोडंसं त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा येत आहे, तर ते आपण कट करून घेणार आहोत. त्याच्यानंतर जी रुंदी असते ती कशी घ्यायची, तर रुंदी तुमचं जे सीट घेर असेल त्याच्यामध्ये जी मार्जिन असेल तर सीट घेर अधिक दोन इंच ऍड करून आणि तुम्हाला हे कपडा असतो तो कट करायचा आहे. तर इथे मी व्यवस्थित असं परफेक्ट असं फोल्ड करून घेतलं, कारण जे माझे इथे कुर्ती आहे त्याच्या बुट्ट्या ह्या उलट्या सुलट्या होणार आहेत, त्याच्या आधी मी कट करून घेणार आहे. आणि बॅक साईड फ्रंट साईड इथे पण जॉईंट आहे ते कट करून आणि आपल्याला ज्या बुट्ट्या आहेत ते एकावर एक व्यवस्थित सीध्या ठेवून आणि मग त्याच्यानंतर आपण इथे कटिंगला सुरुवात करणार आहोत. तर हे पण लक्षात ठेवायचं आहे, कारण तुम्ही इथे बघू शकता ह्या बुट्ट्या आहेत त्या एका बाजूने सरळ येणार आहेत आणि बॅक साईडने ह्या उलट्या येणार आहेत, त्याच्यामुळे ते आपल्याला बघायचं आहे. तर जितकं आपल्याला आवश्यक आहे तितकंच कपडा इथे कट करून घ्यायचा आहे आणि उरलेला जो कपडा आहे आपला तो आपल्याला इथे sleeves साठी लागणार आहे. तर लॉंग sleeves आपण टिच करणार आहोत. तर हे sleeves साठी आपण साईडला ठेवून घेणार आहोत. आणि आता इथे आपल्याला काय करायचंय, ह्या बाजूला जॉईंट आहे तर तिथे पण कट करून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता जी आपली इथे बुट्ट्या आहेत त्या व्यवस्थित बघून घ्यायच्या आहेत. तर हे मला वरच्या बाजूने करायचे आहेत, म्हणजे गळ्याच्या साईडने उभ्या करायच्या आहेत. तर इकडचं पण आपल्याला बघून घ्यायचे आहेत आणि ते पण आता तुम्ही बघू शकता ह्या बाजूने कट केलं होतं ते ह्या बाजूला आलं आणि ही खालची बाजू आहे ती वरच्या बाजूने आलं, त्याच्यामुळे आपल्याला बघून घ्यायचं आहे. एकदम एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे आपल्याला फोल्ड करायचे आहे. तर फोल्ड करताना आपल्याला ओपन बाजूच्या साईडने आपले इथे चार फोल्ड म्हणजे चार पदर येणार आहेत आपले. हे बघा इथे तुम्ही बघू शकता एक दोन तीन आणि चार. आता आपली डिझाईन सुद्धा सीधी आलेली आहे. कपडा कुठे असं चुरगळलेला असेल तर तो तुम्हाला इथे प्रेस करून घ्यायचा आहे.
आता इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. चॉकच्या साहाय्याने इथे आपल्याला सरळ ड्रॉ करून घ्यायचं आहे. आता इथे सरळ लाईन ड्रॉ करून घेतलेली, कारण इथे आपलं खालीवर कपडा आहे त्याच्यामुळे आपल्याला ती तुमचं जसं कपडा असेल त्यानुसार तुम्हाला इथे सरळ करून घ्यायचं आहे. आता आपला शोल्डर हा साडे चौदा होता, त्याचा निम्म सव्वा सात आला असतो. ओके, तर सव्वा सात इंच इथे मी मार्किंग केलं, त्याच्यामधून आपण इथे पाऊण इंच कमी करणार आहोत. तर इथे आपलं जे शोल्डर येणार आहे ते इथे आपलं येणार आहे. हे बघा, आता इथे मी चॉक दुसरा वापरते, तर साडेसहा इंचाचा आपण इथे शोल्डर घेणार आहोत. तर इकडे पण साडेसहा इंचावरतीच मार्किंग करणार आहोत. सेम ह्याच पद्धतीने मार्किंग करायचंय. आता इथून आपल्याला घ्यायचंय साडेसात इंचावरती एक मार्किंग करायचंय. हे बघा, साडेसात इंचावरती इकडे सुद्धा मार्किंग करून घ्यायचंय आणि इथे सरळ लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आणि इकडे पण आपल्याला ही लाईन अशा पद्धतीने ड्रॉ करायची आहे. आता मागचा गळा आपला हा सर्वात पहिल्यांदा आपण इथे शोल्डरचाच आणि मुंड्याचाच जो तुमचा कन्फ्युजन असेल तो दूर करून घेणार आहोत, कशा पद्धतीने मार्किंग करायचं वगैरे. तर इथे शोल्डर निम्म शोल्डर मधून का मायनस केलं, तर फ्रंट बाजूचा नेक आपला सात इंचाचा आहे आणि बॅक साईडचा नेक हा आपला चार इंचाचा आहे. जर इथे माझा बॅक साईडचा नेक हा तीन इंचाचा राहिला असता किंवा फ्रंट बाजूचा गळा हा पाच साडेपाचचा राहिला असता तर जितका शोल्डर होता तितकाच ठेवला असता मी, परंतु इथला पुढचा गळा सुद्धा आपला सात इंचाचा आहे आणि बॅक साईडचा गळा सुद्धा चार इंचाचा आहे, म्हणून आपला गळा हा पसरणार आहे घातल्यानंतर, म्हणून आपल्याला इथे शोल्डर हे मायनस केलं. जर मायनस केला नसतं तर इथे हे आपले फुगा वगैरे धरला असतं, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे इथे तुम्हाला हे मायनस करायचंच आहे. आता इथून काय करायचं, पाऊण इंच डाऊन घ्यायचं आहे आपल्याला, पाऊण इंच. ओके, तर पाऊण इंच डाऊन केलं तर इथे गळा रुंदी घ्यायची. आता गळा रुंदी किती घ्यायची आपल्याला, तर तीन इंच. तीन इंच मी इथे गळा रुंदी घेतली. गळ्याची सुद्धा इथे मार्किंग करून देणार आहे मी सात इंच. व्ही नेक हे आपला अशा पद्धतीने सात इंचावरती मार्किंग केलं मी आणि इकडनं सुद्धा तीन इंचावरतीच मार्किंग करायची आपल्याला. तीन इंचावरती मार्किंग केली, इथे सरळ लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची. ड्रॉ केल्यानंतर आपल्याला व्ही नेक कसा घ्यायचा, तर इथून आपल्याला काय करायचं, तीन इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि हा जो व्ही नेक आहे तो आपल्याला अशा पद्धतीने द्यायचा आहे. डायरेक्ट आपल्याला इथून स्ट्रेट असा व्ही नेक घ्यायचा नाहीये. ओके, जर अशा पद्धतीने व्ही नेक घेतला असता मी तर हा जो शोल्डर आहे तो जितका होता तितकाच ठेवला असता मी, फक्त दोन लाईनचा कमी केला असता, परंतु आपला हा व्ही नेक थोडासा हा पसरणार आहे, त्याच्यामुळं आपण डायरेक्ट याच्यावरती कट करणार नाहीये, फक्त तुम्हाला मार्किंग करून दाखवली. तर आता ही इथे जी ब्लू कलरची मार्किंग करून दाखवली ती आपली फायनल व्ही नेक आहे. ओके, आणि बॅक साईडचा आपण नंतर करूया. हे झाल्यानंतर आपलं हे शोल्डर डाऊन आहे ते सुद्धा इथे मार्किंग करून घ्यायचंय.
शोल्डर डाऊन आपण इथे करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने याचं निम्म घ्यायचं आहे आपल्याला. आता इथून जे मेन म्हणजे मुंडा मुंड्याची लाईन आपली इथे येणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर पावणे सात इंच येते. हे बघा, मायनस केल्यानंतर साडेसात इंच होतं. थोडंसं चॉकचं हे थोडंसं किंचित खाली झालेलं आहे, थोडंसं वरती करून घेऊया आपण हे मार्किंग. हे बघा अशा पद्धतीने इथे सेंटर काढून घ्यायचं आहे आपल्याला याचा. साडेसहा, साडेसहाला थोडंसं जास्त येतं आपलं. अशा पद्धतीने इथे मार्किंग केलं आणि इथून आपल्याला काय करायचं, अर्धा इंच फक्त आतमध्ये यायचंय, अर्धाच इंच घ्यायचंय, जास्त नाही घ्यायचं. किंवा तुम्ही इथून पाऊण इंच घेतलं, आतमध्ये यायचंय. इथला डिफरन्स बघायचंय, तर सहाला कमी येत आहे, तर इथे जो अंतर आहे तो थोडासा जास्त यायला पाहिजे. ओके, इथून जरी तुम्ही मार्किंग केलं ह्या पद्धतीने तरी सुद्धा इथे लाईन बघा, अर्धा इंच इथे घेतलं, इथे पाऊण इंच घेतलं तरी याच्यामध्ये बघा अशा पद्धतीने हे परफेक्ट आपलं इथे अर्धा इंचावरती आलं. तर तुम्ही इथे सेंटर काढून घेतलं ना, अर्धा इंच घेतलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर हे झालं आपलं फ्रंट बाजूचा, इथून आपण शेप देणार आहोत. अशा पद्धतीने हे फ्रंट बाजूचा शेप झाला. आता बॅक साईडचा गळा आपल्याला थोडंसं इथून काय करायचं आहे, अशा पद्धतीने तीन लाईनचा आपल्याला किंवा अर्धा इंच बाहेर घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथून आपल्याला हा शेप द्यायचा आहे. इथून तुम्ही सव्वा इंच घेतलं तरी सुद्धा काही हरकत नाही. या पॉइंट पासून सव्वा इंच घ्यायचं किंवा इथून जर तुम्हाला घ्यायचं असेल तर इथून जवळजवळ हे दोन इंचावरती अंतर घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हा आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. घेतल्यानंतर थोडंसं डाऊन घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं जे छातीचं मेजरमेंट चौथा भाग आलेला आहे त्याचं मेजरमेंट इथे घ्यायचं आहे साडेनऊ इंच आणि दोन इंच मार्जिन आपल्याला इथे ऍड करायची आहे. थोडासा हा शेप व्यवस्थित द्यायचा आहे आपल्याला, थोडंसं डाऊन घ्यायचं आहे, दोन लाईन इतकं डाऊन घ्यायचं आहे. आता जे मुंडा राऊंड आहे ते आपल्याला बघून घ्यायचं आहे इथे. तर थोडंसं एक्स्ट्रा येत आहे इथे माझा, हे बघा मला जवळजवळ याच्यामध्ये मुंड्यामध्ये सुद्धा मी थोडंसं लुजिंग घेणार आहे, कारण आपण जास्त कुर्ती हे टाईट घालू शकत नाही, म्हणून इथे अर्धा इंचानी मुंडा हा थोडासा लुजिंग मध्ये घेणार आहे. ओके, तर तुम्ही सुद्धा कुर्ती जर टीच करत असतील किंवा कटिंग करत असतील तर थोडंसं लुजिंगमध्ये घ्यायचं आहे, जास्त टाईट मुंडा राऊंड घ्यायचं नाहीये. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं लुजिंगमध्ये घेतलेले साडेआठ अगदी परफेक्ट असं आपलं कटिंग झालेलं आहे. आता आपण सर्वात मेन म्हणजे खालचे कटिंग करून घेऊया. तर इथे तुम्हाला समजलं असेल, तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने आपण मेजरमेंट घेतलेले आहे. आता आपली जी कंबर उंची ती आपल्याला इथे घ्यायची. कंबर उंची इथे तुमची जी असेल ती तुम्हाला घ्यायची. इथे मी मार्जिन सहित मार्जिन आपल्याला अर्धा इंच ऍड करायची आहे. चौदा इंचावरती मार्किंग करून घेत आहे मी. चौदा इंचावरती मार्किंग केल्यानंतर सरळ लाईन आपल्याला इथे ड्रॉ करायची आहे. ड्रॉ केल्यानंतर इथे आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे, तो म्हणजे आपला इथे पावणे आठ इंच आहे आणि इथे आपल्याला दोन इंच मार्जिन ऍड करायची आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला साडेसहा इंचावरती मार्किंग करायचं आहे एक, किंवा तुम्हाला कट थोडासा वरती हवा असेल तर तुम्ही हे वरती सुद्धा मार्किंग करू शकता सहा इंचावरती. ओके, सहा इंचावरती तर डायरेक्ट तुम्ही इथून बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने तर सव्वा सहा इंचावरती मार्किंग येतं. जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल इथून साडेसहा घेतलं, मी डायरेक्ट इथून मेजरमेंट घेते, इथून नाही घेत, त्याच्यामुळे आपल्याला कमरेच्या इथूनच आपल्याला हे मेजरमेंट घ्यायचे, तर साडेसहा इंचावरती सुद्धा मार्किंग करू शकता तुम्ही. तर मी साडेसहा इंचावरती इथे मार्किंग करणार आहे. आता इथे मी सरळ लाईन ड्रॉ करून घेणार आहे आणि इथे आपल्याला घ्यायचं सीट घेर. सीट घेरमध्ये मार्जिन आपल्याला फक्त एक इंच घ्यायची आहे. तर सीट घेर आपल्या इथे दहा इंच घ्यायचं आहे, कारण जर तुमचं कुर्तीचा कपडा हा कॉटन टाईपमध्ये असेल तर तुम्हाला थोडंसं लूजिंग ही थोडीशी जास्त लूज घ्यायची आहे, म्हणजे जास्त पण नाही, दोन किंवा अर्धा इंचानी लूज घ्यायची, कारण ज्यानंतर ते फॅब्रिक आपण धुणार, शिवल्यानंतर धुणार तर ते ऑटोमॅटिक आकसलं जातं आणि त्याच्यासाठी आपल्याला लूज घ्यायचे. आता हे कॉटन फॅब्रिक आहे त्याच्यामुळे मी इथे मुंड्यामध्ये सुद्धा थोडंसं लूजिंग घेतलेलं आहे आणि कंबरमध्ये सुद्धा लूजिंग घेतलेलं आहे, म्हणजे दोन दोन लाईनचं असं लूजिंग ठेवलेलं आहे. सीट घेर इथे मी दहा इंचावरती मार्किंग केलं आणि त्याच्यामध्ये जे मार्जिन आहे ते एक इंच घेणार आहे. इथे दोन इंच घेतलं, इथे पण दोन इंच घेतलं आणि सीट घेरमध्ये मात्र फक्त एक इंच घेतलं, कारण एकच इंचाचं आपण इथे फोल्डिंग करणार आहोत. आता याच्या इथे किती मेजरमेंट आलं आपलं, अकरा इंच आलेले आहे, तर ते अकरा इंच खाली पण आपल्याला तितकंच घ्यायचंय. तर आपली जी उंची आहे ती आपल्याला इथे मोजून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला कुर्तीची पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पूर्ण उंची आपल्याला कुर्तीची इथे अठ्ठेचाळीस आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मार्जिन ऍड करायचे. आता तुम्ही म्हणणार ताई कुर्तीची उंची ही जास्त घेतली तर ते थोडीफार आकसणारच आहे, एका किंवा अर्धा इंच तरी आकसून जाणार आहे. त्याच्यामुळे इथे मी अर्धा इंच कमी पन्नास इंचावरती मार्किंग केलेले आहे, कारण कुर्ती थोडीशी लॉंगच घ्यायची आपल्याला, किंवा आपण एकोणपन्नास घेऊया.
जास्त पण लॉंग नको व्हायला, म्हणजे तुम्ही प्लाझो प्लाझोवरती पण घालू शकता. इथे एकोणपन्नास वरती आपण मार्किंग केला. तुम्हाला हवी असेल तितकी तुम्ही उंची घेऊ शकता आवडीप्रमाणे. आता इथे सीट घेर आपलं किती आलेलं आहे, सीट घेर आपलं अकरा इंच मार्जिन सहित घेतलेलं आहे. ओके, सीट घेर आपण दहा घेतलं, त्याच्यामध्ये एक इंच ऍड केलं ते म्हणजे अकरा इंच झालं. तर इथे सुद्धा अकरा इंचावरती मार्किंग करायचं आहे आपल्याला. तुम्हाला जर खालचा बॉटम हा थोडासा मोठा पाहिजे असेल तर तुम्ही इथे अर्धा इंच किंवा पाऊण इंच एक इंचापर्यंत तिरकस असं वाढवू शकता, परंतु तिरकस आता सध्या इतकं पण चांगलं दिसत नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, अगदी स्ट्रेटच इथे लाईन ड्रॉ करायची आहे. सरळ अशी इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची. हे बघा, आता इथे तुम्ही बघू शकता हे थोडंसं फक्त आपल्याला खाली जे उतार आहे ते फक्त दोन लाईनचं किंवा तीन लाईनचं द्यायचं आहे. अर्धा इंचाचं जसं आपण ब्लाऊज मध्ये देतो तितकं नाही द्यायचं आहे. आणि इथून आपल्याला हे अशा पद्धतीने जॉईंट करायचं आहे. तर इथे आपण ज्यावेळेस फिटिंग करणार त्यावेळेस तुम्हाला इथे ट्रिक सांगणार आहे. तर इथे जे आहे ते कोन येतो, कोन तयार होतो, तर ते न घेता आपल्याला थोडंसं ह्या पद्धतीने अशी फिटिंग करायला लागते. तर ते मी तुम्हाला ज्यावेळेस आपण कुर्ती स्टिच करणार त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार. आता प्रॉपर आपण कटिंग इथूनच करणार आहोत. तर आता मी तुम्हाला इथे सर्व सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे आपण घेतलंय, इथे आपण छातीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. ओके, इथे आपण छातीचं मेजरमेंट घेतलं, इथं कंबर घेर घेतला आपण, कंबर घेर घ्यायचं आहे. आणि ही जी लाईन आली तर इथून इथपर्यंत ब्लू कलरचं मी इथे मार्किंग केलं, बाण दाखवलंय, तर कंबर उंची आपण इथे घेतलेली आहे. ओके, ही कंबर उंची घेतली. त्याच्यानंतर इथून आपण घेतलंय, हे तुम्हाला जास्त हायटेड असेल तर साडेसहा इंच घ्यायचं आहे, मीडियम जरी असेल तरी, जास्त हाईट कमी असेल तर सहा इंचावरतीच मार्किंग करायचंय. ओके, तर हे दोन्ही ऑप्शन तुम्हाला सांगितलं. हे तुमचं कट तुम्हाला कितपत पाहिजे ते तुमच्यावर डिपेंड आहे. आणि नंतर हे आपण घेतलं ते म्हणजे सीट घेर घेतलं, म्हणजे कुठे आपण कोणतं मेजरमेंट घेतलेलं आहे ते तुम्हाला इथे लगेच समजेल. ओके, आता इथे जे आहे ते मुंड्याचं आणि शोल्डरचं पण तुमचं कन्फर्म इथे झालं असेल. आता तुम्ही म्हणणार ताई हे जे इथे तुम्ही घेतलंय, हे शोल्डर घेतलंय, मायनस केला, मुंडा घेतला, तर मुंडा सुद्धा इथे आपला हे परफेक्ट येणार आहे, कारण इथे अर्धा इंच आपलं हे शिलाईमध्ये जाणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने शिलाईमध्ये इथे आपलं अर्धा इंच जवळजवळ हे मायनस होणार आहे. ओके, अशा पद्धतीने तर आपण इथून मोजून घ्यायचं आहे हे मुंडा सुद्धा. त्याच्यासाठी आपल्याला जी मुंड्याची लाईन आहे ती थोडीशी आपण एक्स्ट्रा घेतलेली आहे. अशा पद्धतीने परफेक्ट असं आपलं हे मुंड्याचं मेजरमेंट आलेलं आहे. तर आता इथे आपण कट करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला फ्रंट बाजूचं मुंड्याचं कटिंग करायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे फ्रंट बाजूचं मुंड्याचं इथे कटिंग केलेलं आहे. तर संपूर्ण कुर्तीचं कटिंग इथे आपलं झालेलं आहे. तर व्हिडिओमध्ये काही शंका असतील तर परत तुम्ही विचारू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण कटिंग झालेलं आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याचं जे कॅनव्हास आहे त्याच्यावरती नेक कट करणार आहोत आणि ते आपण कशा पद्धतीने चिपकवायचं किंवा त्याला टीच कसं करायचं ते अगदी डिटेलमध्ये नंतर बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता इथे आपल्याला मेन म्हणजे अस्तर कट करून घ्यायचं आहे. आपलं कुर्तीचं इथे संपूर्ण कटिंग झालेलं आहे मेन फॅब्रिकचा. तर बॅक साईडचा पार्ट आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि जी आपली इथे अस्तर आहे ते आपल्याला बॅक साईडचा पार्ट ठेवून आणि थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून आणि कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपण अस्तर घेतलेलं आहे. तर अस्तर पण आपल्याला किती पाहिजे इथे तितकंच घ्यायचं आहे. तर जवळजवळ चौदा इंचापर्यंत आपण घेऊया. इथे थोडंसं खालीवर कपडा आहे तर अशा पद्धतीने फोल्ड केलं आहे. पणा थोडासा जास्त मोठा आहे त्याचा, तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यानंतर मेन म्हणजे आपल्याला बॅक साईडचा जो पार्ट असतो तो घ्यायचा आहे आणि थोडंसं मी उंचीला हे कमी लावणार आहे, म्हणजे आपलं जे इथे कुर्ती आहे त्याच्यापेक्षा थोडंसं उंचीला आपल्याला कमी घ्यायचं आहे. तर इथे खालच्या बाजूला जवळजवळ बरंच अंतर हे अस्तर कमी आहे. इथे तुम्ही बघू शकता जवळजवळ सात आठ इंचाचा डिफरन्स पडतो. तर आपण इथे पाच इंचाचा असं जॉईंट खालच्या बाजूने लावणार आहोत अस्तरला. अशा पद्धतीने इथे आपण अस्तर पण कट करून घेतलेले आहे. तर ही जास्त लॉंग कुर्ती आहे त्याच्यामुळे आपण खालच्या बाजूने अस्तर थोडंसं जॉईंट करणार आहोत आणि नाही पण केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण अस्तर हे चांगल्या क्वालिटीचं आहे आपलं आणि खाली फक्त आपलं थोडंसं अंतर राहतं, त्याच्यामुळे इथे आपण हे पण अस्तर कट करून घेतलं. आता आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. आता इथे स्लीवची आपल्याला उंची घ्यायची, तर मार्जिन सहित इथे मी अठरा इंच घेणार आहे. ओके, तर अठरा इंचावरती इथे आपण मार्किंग करून घेतलेली आहे.
इथे स्ट्रेट आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता डायरेक्ट फॅब्रिकवरती कट करण्यासाठी बुट्ट्या ह्या उलट्या येत आहेत आणि ते कट करून घेतलंय तर थोडंसं आपल्याला साईडनं कमी पडतंय, त्याच्यामुळं असं जर कमी पडत असेल तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, पेपरवरती कटिंग करायचं आहे, नंतर ठेवून आपल्याला ते कटिंग करायचं आहे. आता इथे मुंडा खोली आपल्याला घ्यायची आहे, ती म्हणजे चार इंच घेणार आहे मुंडा खोली. चार इंचावरती मार्किंग केलं मी आणि इथे आपल्याला स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर थोडंसं जे मुंडा आहे ते आपण इथे लो लुजिंग घेतलं होतं, तर इथे सुद्धा थोडंसं लुजिंग घ्यायचं आहे बाईमध्ये. त्याच्यानंतर ते ड्रॉ केलं, सेंटर काढून घ्यायचं आहे आपल्याला इथे आणि परत एक सेंटर काढायचं आहे. सेम आपण ब्लाऊजमध्ये जे कटिंग करतो तेच इथे पण कटिंग करायचं आहे आणि इथून आपल्याला ही अशा पद्धतीने मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे sleeves मध्ये सुद्धा. आता इथे आपल्याला दीड इंच दोन इंच आपण मार्जिन घेतलेलं आहे, ते इथे सुद्धा आपल्याला दोन इंचच मार्जिन घ्यायचे, जितकं कुर्तीमध्ये घेतलेलं आहे तितकंच. आणि त्याच्यानंतर इकडे आपण साडेपाच इंचावरती मार्किंग करणार आहोत आणि इकडे सुद्धा आपल्याला दोन इंचावरती किंवा दीड इंच घेतलं खालच्या बाजूने तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. आता इथे आपण ह्या स्केलचा वापर करणार आहोत, कारण ह्या स्केलने इथे sleeves ला हे ते खूप छान असा शेप येतो. जर तुम्ही अशा पद्धतीने स्ट्रेट घेतला असतं तर आपलं ते खूप डिफरन्स पडतो. इथे तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी असा आपला हा थोडासा निमुळता भाग येतो, त्याच्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीने कटिंग करायचंय किंवा तुम्ही हाताने सुद्धा देऊ शकता. तर हाताने सुद्धा तुम्ही ह्या पद्धतीने थोडंसं अशा पद्धतीने गोल शेप मध्ये इथे देऊ शकता. स्ट्रेट न घेता आपल्याला ते गोल शेप मध्ये द्यायचंय, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित फिटिंगला बसते आपली sleeves. आता फ्रंट बाजूचा मुंडा इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बाहीमध्ये सुद्धा याचा सेंटर सुद्धा इथे आपण नॉच लावून घेणार आहोत.
आता इथे आपल्याला ही जी बुट्टी आहे ती आपल्याला अगदी सेंटरला घ्यायची आहे आणि थोडंसं कडेला जे फिटिंगची बाजू आहे आपली इथे मार्जिन आहे तिथे आपण जॉईंट देणार आहोत. तर जॉईंट दिल्यानंतर ते फिटिंगमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे ते बाहेरच्या साईडने दिसणार नाहीये. तर आपण हे डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा कटिंग करू शकलो असतो, परंतु जे बुट्ट्या आहेत त्या थोड्याशा उलट्या उलट्या एका sleeves वरती उलट्या येत होत्या आणि एका sleeves वरती त्या आपल्या सीध्या येत होत्या, त्याच्यामध्ये आपण मध्ये कपडा कट करून घेतला आणि इथे व्यवस्थित सरळ आपण एकावर एक ते बुट्टे आहेत तशी डिझाईन ठेवून घेतली आणि आता इथे आपण Paper cutting वरती कटिंग करून आणि इथे आता कट करून घेणार आहोत. तर थोडंसं एक्स्ट्रा कट करून घेणार आहोत, म्हणजे इथे मार्किंग करून घ्यायची आपल्याला, फक्त साईडने नंतर जॉईंट द्यायचं आहे. तर ते तुम्हाला बाहीला कशा पद्धतीने जॉईंट द्यायचं ते तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे, तर त्याच पद्धतीने तुम्हाला जॉईंट देऊन आणि इथे व्यवस्थित परफेक्ट असं ते मार्जिन जॉईंट दिल्यानंतर ते सुद्धा परफेक्ट असं मापा स्लीवच्या मापामध्ये कट करून घ्यायचे. ओके, तर ह्या पद्धतीने मी इथे कट करून घेते. तर इथे आपली आता sleeves पण आपण इथे ठेवून कट केलंय. तर आपलं जे फॅब्रिक होतं ते इथे भरपूर होतं, त्याच्यामध्ये कुठेच sleeves ला सुद्धा जॉईंट आलं नसतं, परंतु ज्या बुट्ट्या होत्या ना त्या एका sleeves ला आपली उलटी येत होती आणि एका बाजूला सीध्या येत होत्या, त्याच्यामुळे ते आपण मध्येच कट करून ते एकावर एक व्यवस्थित ठेवून त्याच्यासाठी थोडंसं आपली जी फिटिंग आहे फिटिंगमध्ये जाणार आहे तर तिथे फक्त जॉईंट येणार आहे, ते दिसणार पण नाही वरती. तर अशा पद्धतीने संपूर्ण कुर्तीचं आपलं इथे कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं असेल, काही शंका असतील तर परत तुम्ही विचारू शकता आणि याचा टीचिंगचा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण जे कुर्तीचं कटिंग आहे आपलं ते अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने एक एक स्टेप आपण व्यवस्थित समजून घेणार आहोत. एक जरी कुर्ती तुम्ही व्यवस्थित स्टेप बाय स्टेप समजून घेतली ना, नंतर मग आपण जे कुर्तीची कटिंग करणार आहोत ते गळ्यानुसार बोटनेक म्हणजे बोटनेकची कुर्ती, त्याच्यानंतर नेकनुसार कुर्तीच्या कटिंगमध्ये शोल्डर आणि मुंड्यामध्ये काय काय बदल होतात ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप पद्धतीने एक एक कुर्तीमध्ये कटिंग आणि टिचिंग एकाच वेळेस सांगितलं जाईल. आता फक्त हा फर्स्ट व्हिडिओ आपला असा आहे की त्याच्यामध्ये सर्व ड्राफ्टिंग पासून तर सर्व आपण डिटेलमध्ये दोन तीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन पण दाबा म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.